तळेगाव शिवारातील जनावरांच्या गोठ्याला आग लागून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. HADGAON तालुक्यातील मौजे तळेगाव येथे अचानक शेतातील जनावरांच्या गोठ्याला आग लागल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतातील गोठ्यांमध्ये जनावरे असताना अचानक जनावरांच्या गोठ्याला आग लागली. यामध्ये सुमारे 4 जनावरे जळाल्यामुळे जखमी झाले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेती उपयोगी साहित्य, जनावरांचा चारा, जनावरांचे शेणखत व इतर साहित्य जळाल्यामुळे शेतकरी पुरता अडचणीत आला आहे. आज तळेगाव सज्जाचे तलाठी यांनी जळालेल्या गोठ्याचा व इतर साहित्याचा पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देऊन असे आश्वासन दिले आहे.
मी देवानंद चंद्रकांत हुंडेकर, राहणार तळेगाव, गट क्रमांक 216मध्ये जनावराचा गोठा असून त्यामध्ये 4 जनावरं होते आणि एक पाळीव प्राणी कुत्रा होता. त्यामध्ये भीषण आग लागून जनावराच्या जाळपोळ झाली, जनावरं जखमी झाली आणि शेतीमध्ये असणारे अवजारे, स्प्रिंकलर सट, त्यामध्ये जनावराचा चारा आणि शेतीला लागणारे पूर्ण अवजारे आणि गोठा जळून खाक झाला. त्यामध्ये गुरांचं जे शेतीला लागणारं शेणखत होतं ते सुद्धा जळून खाक झालं. आग अशी भीषण होती की विझवता वेळेस आटोक्यात आलं नसल्यामुळं तो पूर्ण गोठा जळून खाक झाला आहे. शासनाने आधीच शेतकऱ्याला कुठल्याही पिकाला भाव नाही आणि त्यामध्ये अशा प्रत्येक वेळेस शेतकऱ्यावर कुठलं तरी संकट ओढावून येत असते. त्यामध्ये शासनाने होईल तिथपर्यंत शेतकऱ्याची मदत करून त्यांना पुनश्च एकदा जसा त्यांचा गोठा होता तसा गोठा आणि जे नुकसान माझी झाली ती नुकसान भरपाई करून शासनाने द्यावी ही मी शासनाला विनंती करतो.
काय पंचनामा आहे?
देवानंद चंद्रकांत हुंडेकर हे शेतकरी गट क्रमांक 216 या शेतामध्ये काल रात्री अचानक 6:15 आग लागली असून शेतकऱ्यांनी मला फोन केला असता मी त्या शेतात समक्ष हजर झालो आणि पंचनामा करत असून पंचनाम्यामध्ये असे दिसून आले आहे की जखमी गुरे 4 होती, ते जवळ म्हणजे बरेचसे जळाले आहेत, पण जीवितहानी काही झालेली नाही. त्यात शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे, ती झीज भरून निघणारी नाही असे शेतकरी व पंचनामा करते पंचकऱ्यांनी सांगितले आहे. तरी शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की आम्हाला नुकसान आर्थिक मदत शासनाने देण्यात यावी असे चंद्रकांत हुंडेकर यांनी सांगितले आहे. करिता मी पंचनामा तयार करून आज दाखल करत आहे तहसील ऑफिस.